आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य यांच्याकडून पुनर्वसन विभाग कोल्हापूर उपजिल्हाधिकारी माननीय वर्षा सेंगर यांना निवेदन. माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य या समितीकडून कोल्हापूर येथील उपजिल्हाधिकारी माननीय वर्षा सेंगर यांना उपोषणासंदर्भात निवेदन देण्यात आले. अब्दुल लाट येथील दूधगंगा प्रकल्पग्रस्त विश्वास राजाराम पाटील हे गेले वर्षभर पुनर्वसन विभाग कोल्हापूर यांच्याकडे त्यांचे चुलत भाऊ तुकाराम धोंडीराम पाटील यांनी पुनर्वसन विभाग कोल्हापूर यांच्याकडे बनावट व खोटी कागदपत्रे दाखवून सुमारे तीस एकर शेतजमीन व वीस भूखंड हडप करून शासनाची फसवणूक केल्याची लेखी तक्रार दाखल करून गेली वर्षभर पुनर्वसन विभाग कोल्हापूर यांच्याकडे हेलपाटे मारत आहेत. पण परंतु पुनर्वसन विभागाने त्यांना न्याय न देता त्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले आहे. त्यामुळे माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीच्या माध्यमातून हीच तक्रार घेऊन पुनर्वसन विभाग कोल्हापूर यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी समितीचे महाराष्ट्र राज्य सचिव सतीश मोटे, शिरोळ तालुका अध्यक्ष राजू मुजावर, हातकणंगले तालुका अध्यक्ष समीर फरास, विश्वास पाटील, श्रीकांत शिंगाई, ओंकार रेणुके व कार्यकर्ते उपस्थित होते.